नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये भरती निघालेली आहे त्याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जिल्हाधिकारी कार्यालय भरती दोन हजार पंचवीस, वेतन असणार आहे पस्तीस हजार रुपये. तर महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग जिल्हाधिकारी कार्यालय अंतर्गत नवीन पदे भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध केली आहे. रिक्त पदाच्या जागा भरण्यासाठी नवीन जाहीर केले आहे. भरतीची जाहिरात जिल्हाधिकारी कार्यालयाद्वारे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. भरतीचा विभाग आहे महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग जिल्हाधिकारी कार्यालय अंतर्गत ही जाहिरात प्रसिद्ध केली आहे. पदाचे नाव आणि शैक्षणिक पात्रता आपण पुढे जाणूनच घेणार आहोत. त्याआधी बघू मासिक वेतन. एकत्रित मानधन तीस हजार रुपये प्लस दूरध्वनी खर्च, प्रवास खर्च प्लस पाच हजार रुपये असे एकत्रित पस्तीस हजार रुपये असे मानधन तुम्हाला दिले जाणार आहे. अर्ज स्वीकारण्याची पद्धत ही ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने असणार आहे. वयोमर्यादा नियुक्तीच्या वेळी तुमचे पंचेचाळीसपेक्षा जास्त नसावे, म्हणजे एकूण वयोमर्यादा पंचेचाळीस असणार आहे. भरती कालावधी हा अकरा महिन्याची कंत्राटी तत्वावर भरती असणार आहे. पदाचे नाव आहे विधी अधिकारी. आवश्यक पात्रता, उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाचा कायद्याचा पदवीधर असला पाहिजे, तो सनद धारक असेल आणि विधी अधिकारी या पदासाठी वकिली व्यवसायाचा किमान सात वर्षाचा त्याला अनुभव आवश्यक आहे. उमेदवार महसूल विषयक, सेवाविषयक, प्रशासनिक अशा सर्व प्रकारच्या कायद्याची स्थिती व विभागीय चौकशी इत्यादीबाबत ज्ञान संपन्न असेल, ज्यामुळे कायदेविषयक कार्यवाही तो सक्षतेने पार पाडू शकेल. उमेदवारास मराठी, हिंदी, इंग्रजी भाषेचे पुरेसे ज्ञान असले पाहिजे. जागा एकूण एक आहे. नोकरीचे ठिकाण चंद्रपूर हे आहे. विधी अधिकारी यांचे कर्तव्य व जबाबदाऱ्या. कार्यालयाकडे प्राप्त होणाऱ्या सर्व प्रकारचे कायदे विषयक बाबींबाबत न्यायालयीन प्रकरणे सल्ला देणे, न्यायालयीन प्रकरणे हाताळणे, महसूल विषयक परिच्छेद निहाय अभिप्राय तयार करणे, तसेच सेवाविषयक प्रशासकीय बाबी विषयक चौकशी इत्यादी तथा समकालीन कायद्याची प्रस्थापित स्थिती याबाबत सर्व प्रकरणे सल्ला देणे, ही प्रकरणे हाताळणे, प्रलंबित न्यायालयीन प्रकरणे तात्प तत्परतेने निकाली काढण्यासाठी सरकारी वकिलांकडे पाठपुरावा करणे, जिथे माननीय सर्वोच्च न्यायालय, माननीय उच्च न्यायालय, माननीय जिल्हा व सत्र न्यायालय अथवा इतर कोणत्याही न्यायालयात शासन जिल्हाधिकारी प्रतिवादी आहे अशा प्रकारे प्रकरणात सर्व प्रकरणात सादर करायची. परिच्छेदनिहाय अहवाल, प्रतिज्ञापत्र संबंधित अधिकाऱ्याच्या मदतीने तयार करणे व इतर जबाबदाऱ्या. उमेदवाराचे प्रावीण्य पडताळणीसाठी आवश्यक लेखी चाचणी आणि प्रत्यक्ष मुलाखत अथवा दोन्ही घेण्याची सूचना वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कार्यालयाचे सूचना फलकावर, संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. सदर पदाची नेमणूकही पूर्णतः कंत्राटी पद्धतीने असेल व विधी अधिकारी शासकीय कर्मचारी म्हणून गणले जाणार नाही. नंतर शासनाद्वारे वेळोवेळी धोरणात्मक निर्णय घेतले गेल्यास ते विधी अधिकारी यांना बंधनकारक राहील. अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख दहा जानेवारी दोन हजार पंचवीस ही आहे. तसेच या पूर्ण जाहिरातीची पी डी एफ आणि जाहिरातीची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तिथे जाऊन सर्व काही व्यवस्थित चेक करून घ्या, मगच अर्ज करा. चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. भरतीचे असे नवनवीन अपडेट रोजच्या रोज तुम्हाला भेटून जात जातील. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.